गरम आहे रे.
तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड इव्हनिंग. आता आम्ही निघालो होतो डी वाय पाटील स्टेडियमला. आपली लेडीजची सेमीफायनल आहे इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया, ती पाहायला. आता आम्ही ऑफिसमधून निघालोत. आम्ही कॉर कॉर्पोरेटचे मजदूर, आम्हाला काय हाफ डे किंवा सुट्टी नाही. तर फर्स्ट इनिंग झाली असेल मे बी. आता आम्ही आता बघत होतो तर सात ओव्हर बाकी होत्या. आता आम्ही निघालोय. आमचे टी एल येत आहेत, माझी T L Manoj Nirmal sir, T shirt बिशर्ट घालून माझ्यासाठी आणलेली टी शर्ट, पण आता सरांना आम्ही हे केलेले आहे. मस्त वाटते सरांना, कडक एकदम. तर अं, चला भेटू आपण.
आमची पब्लिक चालले अर्धी. आपण येणार आमच्यासोबत मॅच बघायला. कसं वाटतंय?
एकदम ओके. जलवा होगा ऑस्ट्रेलिया का.
मंचुरियन खाऊन जाणार मस्तपैकी. फर्स्ट इनिंग झालेले आहे, मजबूत टार्गेट दिलेले आहे ऑस्ट्रेलिया टीमने, जबरदस्त असं टार्गेट. बघू, बघा पब्लिक पब्लिक पाहू शकता तुम्ही. म्हणजे जर्सी बिर्सी घालून फुल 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 पब्लिक चालले. आम्ही जवळच राहतो, जवळच आमचं ऑफिस आहे. इकडे या साईडून इकडे गेलात की आमचं ऑफिस आणि इकडे डी वाय पाटील स्टेडियम. तर अं, चाललोत आम्ही आता थोडा नाश्ता पाणी करून मस्त की भैयाला सांगितलं आहे दोन मस्त की मंचुरियन ग्रेव्ही कुपन भेटलेले आहे. आमचे बॉस आहेत सोबत आज.
तीन
मस्त की मंचुरियन चालू आहे. फर्स्ट इनिंग झालेली आहे. दाबेली मंचुरियन कॉम्बिनेशन.
गरम आहे रे. नाश्ता केलाय आता फुल टाईट,
म्हणजे जेवलो.
फुल टाईट नाश्ता केलाय. किती वाजतील काय माहिती, अकरा साडे अकरा वाजतील आम्हाला. गेटमध्ये आता एंट्री करतो. चला चला चला, आलो आम्ही गेटच्या आतमध्ये.
चला आलो आम्ही, आम्ही आलो, आम्ही आलो.
चलो आलो आलो आम्ही सगळे आलो.
आता आम्ही जातो.
जातो आता, भेटतो आम्ही स्टेडियम मध्ये तुम्हाला.
स्मृती स्मृती मंधानाला जराशी टीप आपण देऊन येऊ.
हा.
अं, कसं खेळायचं आहे, जास्त अग्रेसिव्ह नको, अं, एवढं काय हे नाही, बॅटिंग पिच आहे,
हा,
हा.
हळूहळू खेळून हा खेचू शकतो.
कुठेही आपण रन खेचू शकतो.
अं, एकचे डबल करा, डबलचे ट्रिपल करा आणि नंतर चौकार मारा.
ट्रिपल.
फक्त विकेट सांभाळून खेळा.
फक्त विकेट सांभाळून, जास्त काय नाही, जास्त काय नाही. चाळीस पर्यंत, चाळीस ओव्हर पर्यंत आपल्याला तीनशे कंप्लीट करायचे आहेत आणि पाच पाच विकेटने जिंकायचं आहे.
सर बघू आता काय होत आहे.
बा
घेऊन जाणार फायदा झाला नसता.
मध्ये सिस्टमच वेगळा आहे जाण्याचा, एका एकाने जायला लागतं वाटतं. हे थांब आता मला उद्या अटक. <laughs> हे थांबा रे, चला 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 चला. हे किती मोठा हाईट झाले यांची.
अरे बाबा,
Mumbai, are you ready for the second innings of this game? Come on, wake up, wake up.
पहिला चेंडू.
इस चेस के पहले रन के लिए जोरदार ताली हो जाए। Come on everybody, let's get this started. Let's go. Let's get this underway.
Spider camera भाई, आपण फक्त टीव्हीत बघत होतो, बघितलाच काय?
बाहेर त्याला कसा हे लावला असेल.
स्पायडर कॅमेरा केबल लावल्यात भाई, तुला पण खेचल तो. Shot.
Smashed it, whacked it. What a shot! Thanks a lot, thanks a lot.
Look at that marvelous shot. Even the Android god has joined.
Let's get ready. The stadium lights are going to go off and we are going to be part of a spectacular light show. Can we do the countdown together? Everybody, let's go.
Light show होणार आहे आता.
Five, four, three, two. Keep your lights. Time for Tiger Who Tiger.
अभी बीच में बारिश आ गई है.
मला काही कळत नाही. हा बा, हालतच नाही. अडकला अडकला बाबा. टेक्निशियनला बोलवायला लागेल. जाय I T I T support I T support चाललेला आहे बघा. आपल्या कॅप्टनला आता एक रन पाहिजे फिफ्टी साठी, हाफ सेंचुरीसाठी.
It's the power knock. It is the need of the hour knock. It is the captain's knock. fifty for Harmanpreet Kaur.
भूक लागले काय? भूक
भूक लागले भावा, कधी जायचं जेवायला?
मॅच जिंकलो तर सर कुठे नेणार आहात? मॅच जिंकलो तर
कुठे नेणार?
अरे यांनी नालायकाने रूमवर घेऊन जाणार होतो.
रसोई रसोई.
कोण आहे माहितीये का ती? भाई ऑस्ट्रेलियाचे समर्थक, ऑस्ट्रेलियाचे समर्थक. बाबा एक नंबर इंडिया वाले.
For your refreshing red soda Power Drive.
second बाल्कनीचा View. सुटलेल्या भावानो, जोश बघा, जोश. त्या सुटल्यानंतरचा जोश पब्लिकचा.
इस मोमेंट के लिए, इस मोमेंट के लिए आपला आपला मराठी स्टाइल में चीयर करा, आपला मराठी स्टाइल में चीयर करा.
पाक
आता माझी,
सटकली.
आता माझी, आता माझी.
Yes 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 yes.
क्या लगता है Navi Mumbai, is this out or not out? Australia taken the review.
आपको क्या लगता है, ऑस्ट्रेलिया टीम रिव्यू लेंगी और रिव्यू ले लिया है? आता बघू आपण थर्ड अंपायर काय बोलतोय. अरे राऊंड रविड नाही नाही राऊंड रविड नाही.
Through. Ball's passing close to the back edge there. Can we go to ultra edge, please?
Out आहे रे, आउट आहे. एज असेल तर नाही, not out आहे.
Okay, ultra edge coming up now. Get there. Get there. Get there. Satisfied there is no bat involved. If we go to ball tracking when ready, please.
Ball tracking pitch
Pitching line, impact in line.
आणि out.
Wickets is missing.
क्या बात है, क्या बात है, आज किस्मत इंडिया के साथ है। Wicket down, Captain Harmanpreet Kaur.
चौऱ्याऐंशी बॉल एकशे नऊ धावा पाहिजे टीम इंडियाला. शंभर शतक, सेंचुरी. भावानो, लय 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 मजा. भेटचोद मारली ना ऑस्ट्रेलियाची, ऑस्ट्रेलियाची मारली, खाचून नाही ठाचून.
एकदम
ऑस्ट्रेलियाची मारली एकदम ठाचून. आता भेटू आपण फायनलला.
जर्सी बदलली, जर्सी बदलली.
जर्सी बदलली दादानी, पण जर्सी बदलली. चाललो आता घरी भाई, लय ट्रॅफिक आहे, फुल ऑन ट्रॅफिक. आपल्या अर्धी मंडळी आहे, आपल्याला भेटेल एल पी जवळ. अं, वरडून वरडून घासा घासा बसलेला आहे वरडून वरडून. मंडळी, आम्ही जाम खुश झालो, जाम म्हणजे जाम खुश झालो.
मग एकदम
तर कसं वाटलं भावा तुला?
एकदम भारी.
एकदम भारी वाटला. मी तर फर्स्ट टाइम स्टेडियम मध्ये आलेलो.
पहिली गोष्ट म्हणजे रोशनला काय माहिती नाही क्रिकेटचं, अ ई ई काहीच नाही, तरी पण तो आला का
ए काय आहे?
चांगला एक्सपेक्ट होता स्मृती मंधाना केलेलं आज, बट
तर हा
हा, मला माहिती होतं की इंडिया,
जेमी खेळली.
जेमी जेमी the GeM.
मला माहिती होतं आपली इंडिया जिंकल म्हणून.
आम्ही आम्ही काल्याला सोबत घेऊन आलेलो. लक आमचा, लक आमचा आमचा लक हा होता आणि टीम इंडियाचा पण लकी हा होता.
काय तुमच्या चाल्या असं काही नाहीये,
ह्याला घेऊन आलो म्हणून मॅच जिंकली असं आम्हाला वाटतं.
मॅच जिंकणारच होती.
पण नाही, अं, खूप चांगले खेळले आपले वुमन्स, एक नंबर. म्हणजे कन्सि कन्सिस कन्सिस्टन्सीने खेळले
कॉन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सीने खेळले,
ए असं असं आहे, असं आहे असं.
जबरदस्त. <laughs> आणि भाई नाही, एक नंबर खेळले सगळ्यांनी, चांगला कॉन्ट्रीब्युशन.
कन्सिस्टन्सीने खेळले मस्त. मॅच टफ टफ झाली, टफ.
फर्स्ट फर्स्ट इनिंगला असं वाटलं होतं की नाही भाई आपण अं, थोडे डाऊन आहोत, बट ज्या वेने ते खेळले आपली team, team India, hats off.
नाही, आम-
वाटलं नव्हतं एवढं चेस्ट होईल ते पण. अपोनंट टीम ऑस्ट्रेलिया जी अनबिटेबल होती, खूप वेळा आपल्याला ती नडली होती, पण भाई यावेळी यावेळी त्यांना दाखवलं, त्यांना दाखवलं आम्ही आलेलो मॅच बघायला भाई, आम्ही आम्ही म्हणून मॅच जिंकले.
आम्ही नडलोय यावेळी आम्ही म्हणून मॅच जिंकले.
आमच्या क- रोशन भावाला thanks बोला की
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. तर मंडळी,
तर आणि आता आम्ही पुढचं पण फायनलचे तिकीट काढणार आहोत, तर नक्कीच
हा तर मग फायनल
बाकी कोण नाही आलं तरी आम्ही तिघं जाऊ.
आम्ही तिघं जाऊ जाऊ शंभर टक्के.
आम्ही तिघं जाणार शंभर टक्के भाई, कुणाला मेन्शन बॅग भेटणार नाही.
हा, कुणालाच नाही भेटणार mention bag.
Sorry, don't take it seriously.
चलो चलो, चलते हैं, फिर मिलते हैं, बाय.
पण अं, चलो भाई, आता भाई खूप खूप मनाला खूप बरं वाटलं. ते एक आम आमच्यासोबत काका होते, त्या ब्लॉगमध्ये बघाल तुम्ही, अं, त्यांचं थोडं वाईट वाटतंय.
हा, ते काका ऑपोजिट अपोजिट टीमला सपोर्ट
अं, एव एवढ्या पूर्ण पूर्ण विंगमध्ये फक्त तेच होते एकटे ऑस्ट्रेलियाला सपोर्ट करत होते भाई.
एकटे अपोजिट.
पण त्यांना पण अं, दाद दिली पाहिजे की एवढ्या पब्लिकमध्ये एकटं नडत होता आम्हाला भाई. जबरदस्त काका, तुम्हाला पण हॅट्स ऑफ. असेच असेच लॉ असेच लॉयल राहा स्वतःच्या देशासाठी.
काका, काकांचं नाव माहिती नाही पण
अं,
काका आपल्याच देशाचे होते.
असं तर वाटत होता, पण त्यांना ऑस्ट्रेलिया का आव- का आवडत होती काय ते नाही आम्हाला माहीत.
मग
बट thank you. आणि आता आम्ही हा ब्लॉग एंड करतोय. एंड नाही होत, आम्ही आता चाललेलो जेवायला. भाई नाही बोलला तरी आम्ही तीन किलोमीटर चाललो असेल डी वाय पाटील स्टेडियम पासून,
आता खूप गरम होत आहे जरा, आम्ही चाललो आता जेवायला
डी वाय पाटील स्टेडियम पासून ते नेरुल पर्यंत,
आमची झोपायची सोय व्यवस्थित मस्त.
नेरुल फेमस हॉटेल पर्यंत चालत चाललोय, कारण रिक्ष
फेमस हॉटेल पर्यंत चालत चाललो. मयूर वायला आपला तिथे थांबलाय, ऑर्डर
ऑर्डर दिलंय.
हा ऑर्डर तिथे जेवण रेडी, फक्त जाऊन जेवायचं आहे आम्हाला.
दिले, जेवायचं आहे.
गापा का
गपा गप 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 गप.
गो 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 गो.
खूप कसा वाटला कसा पण भावांनो? आपण
लय भारी फील
एकदम फुल.
आपण लास्ट टाइम गेलो होतो,
वाटत.
पण मॅच टीव्ही
लास्ट टाइम
नाही नाही टीव्ही
हॉटस्टार मध्ये बघायला वेगळं आणि तिथं प्रत्यक्षात जाऊन बघायला एकदम एकदम असा विषय विषय हार्ड आहे.
एकदम एकदम विषय विषय हार्ड आहे रे भाई. जो जो डीजे बीजे असतो ना भाई, कडक.
मग एकदम कडक.
पण आम्ही लास्ट टाइम पण गेलो होतो मॅच बघायला स्टेडियम मध्ये, तेवढा काय मजा आली नाही जी इथं मजा आली ना ती तेव्हा मजा नाही आली भाई.
काय राहिला असता तर मग
ही जर म्हणजे आमचा एक आता असा ड्रीम झालाय, माझा आणि धीरजचा तर आहेच की भाई आपल्या टीम इंडियाला म्हणजे मेन म्हणजे रोहित शर्मा, आपला रोहित भाई, ते विराट कोहली, सूर्या भाई, या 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 म्हणजे आपल्या मेन्सच्या टीमला पण आम्हाला बघायचं आहे स्टेडियममध्ये. बघू हे हे साकार्य होईल.
तर आम्ही नक्कीच भेट देऊ मेन्सच्या टीमला पण, हे पण साकार होईल तुमच्या आशीर्वादाने.
आणि तुझ्या पण बाबा, तू लकी आहेस.
काय या, कुछ भी कुछ भी.
<laughs> कुछ भी मतलब कुछ भी.
तुला घेऊन नाही जाणार आम्ही.
तर चला आता आम्ही चाललो मंडळी, धन्यवाद.
चला आता आमचं डेस्टिनेशन आलंय, तर आम्ही चालतो
जे काय हा जो हा जो ब्लॉग असेल ना भाई, तो अनकट असेल, काय एडिट बिडिट नाही करणार, जा डायरेक्ट डायरेक्ट घापासघुस करून अपलोड करण्यात येणार आहे.
डायरेक्ट ऑन the spot टाकण्यात येईल.
लवकरात लवकर
लवकरात लवकर तुम्ही लाईक सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
मिनी ब्लॉग पण येईल.
आपला जरा ब्लॉग
सबस्क्राईब करा,
फाटकी असणार.
हटके असणार आहे,
नाही नाही आपल्याला जरा सपोर्ट द्या, तुम्ही सपोर्ट नाही देत यार, सपोर्ट द्या जरा.
सपोर्ट द्या. कारण विषय कसा आहे, आम्ही मध्ये मध्ये चॅनल थोडासा बंद ठेवतो कारण आम्ही बिझी असतो खूप.
बंद ठेवतो, बिझी असतो आम्ही. आमचे आमचे काय ते बोलतात, आम नाही नाही आमचं ऑक्टू ऑक्टुपेशन म्हणजे आमचे जे धंदे आहेत ना, एक नंबर धंदे आहेत ना,
तर एडिटर आम
संदेश धंदे आहेत आमचे,
वर वरचे पण खालचे पण असे सगळे धंदे आहेत.
हा
तर मग तर मग आम्हाला जरासं असं जास्त फिरायला भेटतो, पण आम्ही एडिट नाही करत, कंटाळा येतो.
पण आम्ही एडिट करत नाही, ते विसरून जातो. आम्हाला एडिटरची कोण गरज आहे असं कोण असेल तर आम्ही हायर करतो
हा हा कोण असेल ना एडिटर
तर नक्कीच कमेंट
त्याला.
आम्ही हायर करतो भाई.
करा.
हा
तुला महिन्याचा आम्ही दोनशे रुपये देतो,
दोनशे रुपये, हा पाचशे.
पाचशे देतो चल, पण हा
चॅनल जर पूर्ण असं कडक झालं ना एकदम असं, तर तुला खूप पैसे, मग पैसा
खूप पैसे भेटतील भाई, पैसा आहे, ब्लॉक आहे भावा, पुण्याला ब्लॉक आहे,
सेट आहे सेट,
पुऱ्या
इकडं
दोन आहेत दोन.
यायला
बागारती कार आहे, आपल्याकडे काही नाही.
नाही काय नाही, सगळं विकला
चारशे एकर जमीन आहे.
चारशे एकर जमीन आहे, बघा पोरगी कोण असेल तर द्या भावाला.
बस. ए असं राहिलं असतं तिथं आलोच नसतो मी.
चला मंडळी, हे झाले जोकचा पाठ. तर आपण हा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. थोडासा ह्याच्यात क्लिप ऍड होतील जेवायच्या, कारण चेअर करून भाई घसा तर गेलाय, पोट पण गेलाय.
हा पोट गेलाय तर थोडासा ह्याला पण
तर बघूया, चला बाय बाय, सी you.
Take care.
आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. चलो बाय बाय बोला भावांनो, Bye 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 bye.
Bye bye. Bye.